Tiwasa तालुक्यातील शिरजगाव मोझरी येथे क्रांतिज्योती ब्रिगेड Maharashtra शाखेच्या वतीने क्रांतिज्योती सावित्रीबाई ज्योतिबा फुले जयंती महोत्सव नुकताच संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते क्रांतिज्योती सावित्रीबाई ज्योतिराव फुले व महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष नंदेशभाऊ आंबाडकर यांचे अध्यक्ष भाषणानंतर गुणवंत विद्यार्थ्यांचा व क्रांतिज्योती savitribai fule यांच्या वेशभूषा केलेल्या मुलींचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर सो वैशाली आमले यांनी होय मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते या एकपात्री नाट्यप्रयोगाचे सादरीकरण केले.
बोचकायची पर्वा न करता झिपऱ्या कपाळावर घेऊन गावभर फिरायची. गावाची भटक भवानीच जणू. 4 वर्षाची झाली तेव्हा आई म्हणायची, भाकर टाकायची का आता, मोठी झालीस ना हो तू. पण माझा ध्यान तेव्हा पिठात पाणी कालवण्या वाचून मातीत पाणी कालवून चिखल करण्यातच होते. आई लई कावायची लई कावायची आणि हातात गावलं ते घेऊन धावायची. कार्टे लगीन करायचं ना तुझं.
या कार्यक्रमाला असंख्य गावकरी यावेळी उपस्थित होते. रामचंद्र मुंदाने, विदर्भ न्यूज, तिवसा.